राजारामबापू स्मृतिदिनानिमित्त बाल वारकरी हरीपाठ.
आराध्य दैवत वंदनीय आदरणीय बापू, बापूंच्या बेचाळीसव्या पुण्यतिथीच्या निमित्तानं त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या त्यांच्या समस्त परिवारानं आयोजित केलेला हा भव्य दिव्य कीर्तनाचा सोहळा. विडाल महाराष्ट्राचे नेते, देशाचे नेते म्हणून त्यांच्याकडं संपूर्ण देशानं पाहिलेलं आहे. आणि अशा या समाजसेवकाचं हे पुण्यस्मरण अर्थात पुण्यतिथी आहे. कार्यक्रमाचे आयोजक राजारामबापू सहकारी साखर कारखाना आणि या कारखान्याच्या संदर्भानं अनुषंगानं निगडीत असणारा सर्व समाज या ठिकाणी उपस्थित आहेत. या कारखान्याचे चेअरमन आपल्या सर्वांचे लाडके आणि महाराष्ट्राचे तरुण तडफदार नेते असे माझे परमार्थ स्नेही.
मी काय म्हणालो तिकडे?
आवडीचा मंत्र सांगितला सोपा
मच्छिंद्राने बोध
गोरक्षास केला
कवळला प्रती
गाईने अवघे तिथे लोके आनंदाची आता
जय जगन्नाथा दीत देले
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ
अनाथांचा नाथ जनार्दना
एका जनार्दनी एकपणे उभा
चैतन्याची शोभा शोभते माय जगन्नाथ
बाप जगन्नाथ
अनाथांचा नाथ जनार्दन
अवघाची संसार सुखाचा करीन
आनंद करीन तिन्ही लोक
जाईन गे माये दया पंढरपुरा. तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. अरे मी कान्हा जाते, लढू नको बाळा. अरे मी कान्हा जाते.
जिथं आनंदाने नांदत होती प्रजा रेना. म्हणत होते राजा. सर्वजाती धर्म केला राजा राजा. राजा माझा. हो, खाली खाली टाळ, हा. मा जिजाऊने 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 प्रिय होणे सुंदर शिवाजी राजा. जिजाऊने प्रिय होणे सुंदर शिवाजी राजा. शून्याचं स्वराज्य निर्माण केलं. हा. तलवारीस ना भवानी मॉनिटर, आणि जिनं तलवार दिली ती सुद्धा साक्षात तुळजा भवानी. कशी होती तलवार? मेन आवाज वाढा मॉनिटर मध्ये. जोरात बोललं की आवाज कमी होतोय. हे. चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार,
यांचं सुमधुर कीर्तन मगासपासून आपण ऐकता आहात आणि एक तरुण कीर्तनकार, अतिशय सुमधुर वाणीचा आणि समाज प्रबोधनाचे अनेक उदाहरणं लिलया देणारा ही प्रतिमा माऊली महाराज पठाडेंची महाराष्ट्रभर झालेली आहे. महाराष्ट्रातल्या दोन हजार एकवीस साली वीस साली अखिल भारतीय वारकरी मंडळ.